नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्व प्रेक्षकांचे सर्वात प्रथम धन्यवाद, आभार. आपण जे आमच्यावर प्रेम दाखवलेलं आहे त्या प्रेमामुळे आपण नुकताच 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. मित्रांनो, असंच प्रेम दाखवत राहा. आता आपल्या एपिसोडला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं सगळ्यात सुरुवातीलाच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला 1 लाखाचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळे तुम्ही आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण आलेलो आहे सिंहगड रोड, जो नवले ब्रिज आहे, नवले ब्रिजच्या खाली एक्झॅक्ट आपण माझ्या मागं बघत आहात एकविरा आगरी कोळी मेजवानी हॉटेल. या ठिकाणी हे हॉटेल जे आहे फिशसाठी प्रसिद्ध आहे आणि आगरी कोळी पद्धतीने या ठिकाणी मासे तयार केले जातात. आमच्या एका सबस्क्रायबरनी या हॉटेलचं रेकमेंडेशन केलं होतं, त्यामुळे आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चला तर जाऊयात हॉटेल एकविरामध्ये. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग, हे आहे हाॅटेल एकविरा अस्सल आगरी कोळी मेजवानी, व्हेज नॉनव्हेज, 2 मजले असलेलं हे एकविरा आगरी कोळी फिश हॉटेल या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, जाऊयात या हॉटेल एकविरामध्ये. इथले फिशचे पदार्थ जे आहेत ते टेस्ट करण्यासाठी आता जाऊयात आपण. दर्यासागर जो व्ह्यू आहे, हा खालचा व्ह्यू आपण बघतो कशा पद्धतीने हे काउंटर आहे काय तयार केलेलं आहे. वरती वरच्या मजल्यावर हॉटेल आहे, आपण जाऊयात वरती. आता या ठिकाणी यांची एक ऑफर सुरू आहे, स्पेशल ऑफर, धमाका सुरू आहे, ते म्हणजे बेबी सुरमई तंदुरी थाळी, 750ची थाळी ही 550ला आता ही ऑफर सुरू आहे. चला तर बघूयात कशी आहे ती थाळी. पहिल्या मजल्यावरच हे हॉटेल आहे, त्यामुळे आता आपण जाणार आहोत वरती. ही आहे संपूर्ण पहिल्या मजल्यावरची सिटिंग अरेंजमेंट. या ठिकाणी 2-3 टप्प्यांमध्ये सिटिंग व्यवस्था केलेली आहे. या साईडला एक आहे, हा मधला पोर्शन आहे आणि डावीकडं AC room आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण बैठक व्यवस्था जी आहे यात आपण बघत आहोत.
मी विकास अंडे. आत्ता मी इथं सुरमई थाळी मागवली होती. एक नंबर क्वालिटी आहे. सुरमई ते एक नंबर छान आहे. आणि रस्स्याची टेस्ट एकदा इथे येऊन पाहून जावी. एक नंबर टेस्ट आहे. ओके.
आणि या ठिकाणी आपण माझ्या मागे बघतोय ही जी आहे AC family room आहे. सुरमई करी आणि चिकन राईस. त्या या ठिकाणी किचनचं आपण कशा पद्धतीने तयारी चालू आहे किचनमध्ये ते आपण बघत आहोत. सुरमई रवा प्लेट तयार झालेली आहे. ही आहे बेबी सुरमई जी तंदुरीमध्ये तयार केली जाते. सुरमईची प्लेट तयार होते. बेबी सुरमई तंदुरी, त्यानंतर हा आहे रस्सा, सोलकढी, त्याचप्रमाणे सुकट चटणी आणि हा इंद्रायणी राईस. ही आहे गरमागरम तांदळाची भाकरी. ही तयार होती आपली व्हेज थाळी. त्या सुरुवातीलाच आहे कोशिंबीर, त्या पाठोपाठ आहे चटणी, सोलकढी, वरण, पनीर भाजी, मिक्स व्हेज भाजी, त्याबरोबर आहे राईस, पापड आणि त्याबरोबर गरमागरम तांदळाची भाकरी. ही आहे आपली व्हेज थाळी. तर ही सुरमईची जी साईज आहे आपण बघतोय, आलाकार्टमध्ये जी साईज मिळते किंवा थाळीबरोबर जी साईज असते ती साधारणतः आपण बघतोय एका हातात इतपेक्षा ही मोठी साईज आहे. आपल्या हाताच्या वीतपेक्षाही मोठी साईज या सुरमईची आहे आणि ही साईज आपल्याला डिशमध्ये मिळते. या ठिकाणी तयार होतोय सुरमई रस्सा तयार होतोय.
आणि ही आहे कोळंबी रव्याची थाळी स्टार्टरमध्ये.
मेरा नाम सानिध्य अभिजीत उनावने है। मुझे ना इसका ना बोम्बिल फ्राइड बहुत अच्छा लगा और पॉम्पलेट तावा फ्राई भी बहुत अच्छा लगा।
माझं नाव प्रणिता. मी मागवली आहे बेबी सुरमई तंदुरी थाळी. टेस्ट एकदम मस्त आहे. तंदुरी सुरमई खूप छान लागतं. सगळ्यांनी एकदा नक्की ट्राय करा.
माझं नाव संदीप खंडागळे. एकदम उत्कृष्ट असं हॉटेल आहे. आम्ही खेकडा मसाला मागवला, सुरमई रवा फ्राय मागवलं आणि सुरमई थाळी मागवलं. तिन्हीची टेस्ट एकदम उत्तम आहे आणि खूप छान हॉटेल आहे.
या ठिकाणी आता जो डिस्काउंट ऑफर सुरू आहे त्यातली ही बेबी सुरमई, ही बेबी सुरमई तंदूर जी आहे तयार केली जाते. त्यासाठी आधी हा संपूर्ण मसाला त्याला लावला जातोय. त्यांची आता जी ऑफर सुरू आहे त्या ऑफरच्या नुसार आज या सर्व
माझं नाव राहुल पाटील, मी वडगावमध्ये राहतो. जेवणाची क्वालिटी बेस्ट आहे. आमचा हा ग्रुप आहे, पूर्णपणे ग्रुप आम्ही महिन्यातून 2 ते 3 वेळेस इथं येतो, केवळ क्वालिटीमुळे. इथं मासे.
काय काय मागवलं ते सांगा. हां.
आत्ता चिकन थाळी मागवली आम्ही. मासे बेस्ट क्वालिटी जास्त तिथं.
मित्रांनो, या एकविरा हॉटेलचे पार्टनर आपल्याबरोबर आहेत राहुल चौधरी आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आता तुमच्याकडे मी इथं बोर्ड वाचला की बेबी सुरमई तंदूर थाळी जी आहे ती डिस्काउंट रेटमध्ये चालू आहे.
हो.
तसं आपल्याकडे स्पेशालिटी काय काय?
आपल्या इथं स्पेशल म्हणजे सी फूडमध्ये लपेटा आयटम आहेत आपल्या इथं.
बर,
आपल्या इथं सुरमई लपेटा किंवा कोळंबी लपेटा किंवा जिताडा फ्राय, जिताडा लपेटा, हे असे बरेचसे फिश आहेत, ते आपले लपेटा फेमस आहेत.
फेमस आहेत आपले.
हो.
आणि आता ही स्कीम काय आहे तुमची?
आता काय होतं, तुम्ही साधारण रेग्युलर जर बघितलं तुम्ही दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये तर बेबी सुरमई घ्यायची म्हणलं तर ती 550, 600 अशा रेंजला जाते. पण आम्ही थाळीचमध्ये ती देतो. म्हणजे काय होतं, स्टार्टर आयटम किंवा बाकीच्या पण चार गोष्टी त्यामध्ये आपण घेतो.
थाळीमध्येच केलेली, बाकीचे हां नुसतं स्टार्टर नाही तर त्याच्यामध्ये संपूर्ण रसा राईस वगैरे संपूर्ण येतो.
स्टार्टर नाही, स्टार्टर हो,
ही अख्खी थाळी आहे 550 रुपयाला बेबी सुरमईची तंदूर केलेली आहे.
अख्खी थाळी पूर्ण 550 रुपयामध्ये देतो.
आणि आपला पत्ता काय आहे?
आपला पत्ता वडगाव, नवले ब्रिज, सर्व्हिस रोड, नरेगाव.
नरेगाव. आणि आपला टायमिंग काय आहे?
सकाळी 11 ते रात्री 11:30पर्यंत दिवसभर चालू, दिवसभर चालू असतं.
म्हणजे 11ला सुरू होतं ते रात्री पूर्ण दिवसभर चालू असतं. म्हणजे दुपारच्या वेळेस सुट्टी नाही, त्यामुळे 11च्या नंतर तुम्ही कधी रात्री 11पर्यंत या ठिकाणी येऊ शकता.
नाही आहे.
आणि म्हणजे तुमच्याकडे आता जे जे सांगितलं त्या व्यतिरिक्त अजून काय काय मिळतं?
आपल्याकडं चिकन, मटन, परत तुम्हाला आगरी आयटम आपल्या इथं स्पेशल आहेत बरेच.
ओके,
म्हणजे आता सी फूडचं जर आपलं मूळ आपलं सी फूडच आहे, पण मटन चिकनमध्ये पण आपल्याकडं खूप व्हरायटी आहे. आणि व्हेजमध्ये आहे ना सर, व्हेज थाळी आहे, व्हेज मेन कोर्स पूर्ण आहे आपल्याकडं.
व्हेजमध्ये काय आहे आपल्याकडे? थाळी असते. अच्छा, म्हणजे जर एखादा असतो त्याच्यामध्ये व्हेज.
नाही नाही, व्हेज मेन कोर्स पूर्ण आहे. तुमचं चायनीज आहे, तुमचं तंदूर आहे, आपल्याकडं सर्व प्रकारचे आहेत.
बरं. आणि मासे तुमचे कुठून येतात?
आपले सर मुंबईवरून मासे येतात रोजच्या रोज.
मुंबईवरून असतात. ओके, रोजच्या रोज येतात, ताजे मासे असतात. चला बघूयात आता आतमध्ये आता यांची टेस्ट कशी आहे माशांची ती आता घेऊयात आपण. आता ज्या डिशेस तयार करणार, तुमच्याकडे खेकडा पण स्पेशल आहे ना? खेकडा कोणता आहे?
हो, खेकडा आहे ना सर. खेकडा आपल्याकडे खाडीचं पण खेकडा आणि काळे पण खेकडे आहेत.
खाडीचा येतो.
कसं होतं, काही कस्टमरला खाडीचे आवडत नाही किंवा काळे पाहिजे, मग त्यामुळे ते आपली दोन्ही व्हरायटी आपण ठेवतो.
बर, काय आवडत नाही, चॉईस आहे, चॉईस आहे. ओके, चला बघूयात आता कशा डिश आहेत ते. मित्रांनो, यांचं मेनू कार्ड आलेलं आहे आणि आतमध्ये काय काय पदार्थ आहेत आणि यांचं काय काय स्पेशालिटी आहे ते आता आपण बघूयात. यांच्याकडे आगरी सी फूडमध्ये स्टार्टर्स आहेत, थाली आहे, त्याचप्रमाणे व्हेज थाली आहे, नॉनव्हेज स्टार्टर्ससुद्धा आहे, चिकन मटनमध्ये सुद्धा पदार्थ आहेत, अंड्यामध्ये सुद्धा पदार्थ आहेत.
खूप मस्त जेवण. सुरमईची पण क्वालिटी मस्त. एक मागवली आहे सुरमई थाळी. फ्रेश सुरमई भेटलेली आहे. अप्रतिम.
आपल्या ज्या डिशेस आहेत त्या आलेल्या आहेत. त्यामध्ये स्टार्टर्समध्ये कोळंबी लपेटा आणि हे आहे सुरमई लपेटा, अशा दोन स्टार्टर्समध्ये आलेले आहेत. पापलेट थाळी आलेली आहे आपली. वा, थाळी आम्ही जी आहे इथं ही आहे सोलकढी, सुकट चटणी, फिश रस्सा, इंद्रायणी राईस, पापलेट फ्राय आणि 2 तांदळाच्या चपात्या. आणि आता ही आलेली आहे सुरमई थाळी. सुरमईची साईज बघा त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आहे. बाप रे, एक नंबर साईज आहे. आणि आता आलेली आहे आपली खेकडा थाळी.
खाडीचा खेकडा जो आहे तो याच्यामध्ये आहे. एक नंबर असा खेकडा थाळी आहे. वाव. ही आहे आता जिताडा थाळी आलेली आहे. वाव. मित्रांनो, आता ही जी आहे ही आहे जिताडा थाळी. त्याच्यामध्ये जिताडा फ्राय, सुकट चटणी, त्याचप्रमाणे सोलकढी, फिश करी, इंद्रायणी राईस आणि भाकरी. सुरमई फ्राय थाळी, त्यामध्ये सुरमई फ्राय, त्याचप्रमाणे सुकट चटणी, सोलकढी, फिश करी, इंद्रायणी राईस, चपाती. ही आहे खेकडा थाळी, त्याच्यामध्ये हा आहे खेकडा, इंद्रायणी राईस, भाकरी, सुकट चटणी आणि सोलकढी. मित्रांनो, यांचे जे स्पेशल डिशेस आहेत त्या आपण ऑर्डर केलेल्या आहेत, त्या समोर आलेल्या आहेत आणि ह्या सर्व यांच्याकडं रेग्युलर पद्धतीने मिळतात. आणि आता आपण हे फूड ट्राय करूयात. मित्रांनो, आता यांच्या ज्या डिश आहेत त्या आपण चेक करूयात. त्यातली सगळ्यात आधी ही जी आहे ही प्रॉन्स त्यांचा लपेटा आहे तो ट्राय करूयात. एक वेगळ्या प्रकारची डिश यामध्ये आहे. या ठिकाणी आहे हे सुरमई लपेटा, जो यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात सर्व केला जातो आणि लोकांना खूप खूप आवडतो सुद्धा. याबरोबर आहे सुकट चटणी, पापलेट, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय. सुरमईची साईज जी आहे ती आपण कशा पद्धती केवढी आहे ती बघूया. वा, याच्याबरोबर जो रस्सा असतो हा रस्सा, हा जो रस्सा याच्याबरोबर या सगळ्यांबरोबर कॉमन सुरमई रस्सा असतो.
सुरमईचा रस्सा.
सुरमईचा फिश करीचा, फिश बरोबर जो रस्सा येतो हा सुरमईचा तयार केला जातो. तिखट नाही आहे, लहान मुलांना सुद्धा व्यवस्थित आवडेल आणि व्यवस्थित खाता येईल अशा पद्धतीचा हा रस्सा आहे. वा, एक नंबर मित्रांनो. आणि त्याबरोबर लागणारा जो कटर आहे तो कटरसुद्धा आणि आता आ हा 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 वा मित्रांनो, खेकडा खाण्यासाठी जी मजा आहे, वा. मित्रांनो, आता भाकरीबरोबर आपण रस्सा ट्राय करणार आहोत आणि खेकड्याचा रस्सा आपण टेस्ट करूयात. आता हे पदार्थ आहेत आता आपण संपवणार आहोत, तोपर्यंत तुम्ही आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला 1 लाखाचा टप्पा गाठायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ बघता बघता तुम्ही हा आमचं चॅनल जे आहे सबस्क्राईब करा. आतापर्यंत केलंच असेल, नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. हे हॉटेल जे आहे एकविरा नवले ब्रिजच्या इथलं, यांना व्हिजिट करा. इथं तुम्हाला चांगले चांगले फिशचे पदार्थ अवेलेबल आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत राईस करा आणि राईसबरोबर घेऊयात fish curry. Indrayani rice with fish curry. मित्रांनो, आता इथलं जेवण आपण संपवणार आहोत. या एकविरा हॉटेलचा जो एपिसोड आहे तो या ठिकाणी संपवतोय. पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या हॉटेलमध्ये नवीन तिथले पदार्थ टेस्ट करायला. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. धन्यवाद.